नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. थंबनेल तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे की जे नवीन अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, सो त्यांचे काही डाऊट्स आहेत, त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, सो त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया आपण या व्हिडिओमध्ये. की जे नवीन स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहेत, सो त्या नवीन स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा दररोज किती अभ्यास झाला पाहिजे, दररोज त्यांचे किती घटक वाचून झाले पाहिजेत, दररोज त्यांचा किती तास अभ्यास झाला पाहिजे आणि हा जो सगळा अभ्यास होतोय तर याची फर्स्ट रीडिंग म्हणा किंवा रीडिंगसोबत त्यांचे PYQ वाचणं म्हणा किंवा रीडिंगसोबत त्याचं रिव्हिजन म्हणा, तर ही सगळा हा जो जो पहिला टप्पा आहे अभ्यासाचा, तर हा पहिला अभ्यासाचा टप्पा किती वेळ चालेल, किती वेळात तो पूर्ण झाला पाहिजे, तुमची फर्स्ट रीडिंग आहे ही प्रत्येक विषयांची किती वेळात पूर्ण झाली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा जो काही याला वेळ देणार आहात या वेळामध्ये तुम्ही केलेल्या अभ्यासाचा तुम्हाला आउटपुट मिळाला पाहिजे. आउटपुट मिळणं म्हणजे काय, तर जेव्हा आपण पुस्तकं बंद करतो किंवा जेव्हा आपण 2 महिने अभ्यास करायला झालेले आहेत आणि 2 महिन्यानंतर आपण जर स्वतःचं इव्हॅल्युएशन करत असू तर 2 महिन्यानंतर जेव्हा आपण विचार करू की माझा अभ्यास काय झालेला आहे, तर मला काहीतरी आठवेल त्या अभ्यासक्रमातलं, मला काहीतरी आठवेल त्या पुस्तकांमधलं जी काही मी मागच्या या काही महिन्यांमध्ये वाचलेलं असेल. सो हा पहिला टप्पा, हा प्रत्येक दिवस, प्रत्येक तुमचा तास हा कसा असायला पाहिजे याच्यावरती आपण थोडंसं या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ॲपवरती आपली PYQ अनालिसिसची बॅच आहे. तुम्ही नवीन विद्यार्थी असाल, तुम्ही जुने विद्यार्थी असाल तरीसुद्धा सगळ्यांना फर्स्ट प्रायोरिटी म्हणून करायलाच पाहिजे अशी PYQ अनालिसिसची बॅच आहे. 499 फक्त त्याची फीज आहे, पण त्याच्यातला अभ्यास हा तुमचा संपूर्ण MPSCच्या अभ्यासामधला 60% अभ्यास जो आहे हा तो त्या एका बॅचमधून तुमचा पूर्ण होतो. तिची 2 वेळा 3 वेळा तुम्ही रिव्हिजन केली की तुम्हाला इतका कॉन्फिडन्स येतो की तुम्ही कुठलीही पूर्वपरीक्षा आरामात जाऊन देऊ शकता, खूप कॉन्फिडन्सने देऊ शकता आणि खूप चांगला प्रयत्न तुमचा त्या बॅचच्या माध्यमातून होऊ शकतो त्या परीक्षेसाठीचा, पहिल्या परीक्षेसाठीचा, आणि खूप चांगले मार्क तर तुम्हाला मिळणारच आहेत त्याच्यानंतर. सो आपण येऊया मूळ आपल्या मुद्द्यावरती की जे नवीन विद्यार्थी आहेत अभ्यास करणारे, तर त्यांचा एक विषय असेल किंवा एक घटक असेल किंवा एक दिवस असेल तर त्याचं काय त्यांचं शेड्यूल असायला पाहिजे, काय त्यांचा टाइम टेबल असायला पाहिजे आणि किती दिवसांमध्ये त्यांचा हा पहिला टप्पा पूर्ण झाला पाहिजे, हे आज अतिशय महत्त्वाचं आहे. कारण एक वर्ष निघून जातं तरी पण आपला पहिला टप्पा काही पूर्ण होत नाही. हे मी भरपूर माझ्या आजूबाजूला असलेल्या विद्यार्थ्यांच्या अनुभवामधून त्यांचे जे काही येणारे डाऊट्स आहेत त्याच्यामधून या सगळ्या गोष्टी मला जाणवत आहेत. सो त्याच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. आता जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करताय तर नेहमी अभ्यासाला सुरुवात करताना एक गोष्ट तुमच्या डोक्यात असू द्या की एक गोष्ट कायम तुमच्या डोक्यात असू द्या की जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता त्यावेळेस तुमचा जो आवडता विषय आहे, तर हे तुम्हाला माहिती आहे की तुमचा आवडता विषय काय आहे किंवा तुम्हाला कोणत्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे वाचायला. सो ज्या विषयामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल किंवा जो विषय तुम्हाला वाचावासा वाटत असेल तिथून तुम्ही सुरुवात केली पाहिजे. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचं. सो आपण हे सगळं नोट डाऊन करून घेऊ की जेणेकरून तुम्ही पण नोट डाऊन करून घ्या या गोष्टी, की जेणेकरून तुम्हाला त्या अभ्यास करताना किंवा तुमचं टाइम टेबल बनवताना, तुमचं शेड्यूल बनवताना तुम्हाला कामाला येतील. जसं की समजा मला पॉलिटीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, सो मी पॉलिटी जे आहे तर हे मी पॉलिटी वाचायला म्हणजे पॉलिटीच्या अभ्यासापासून मी सुरुवात करणार आहे. तर मग जेव्हा मी पॉलिटीच्या अभ्यासापासून सुरुवात करते तर किती दिवसांमध्ये माझा पहिला पॉलिटीचं रीडिंग माझं संपलंच पाहिजे, कंपल्सरी संपलंच पाहिजे. तर ते दिवस आहेत 12 ते 15 दिवस. ज्या वेळेस तुम्ही अगदी नवीन असता, अगदी नवीन असता तरीही अगदी नवीन आहे म्हणजे मी 3 महिने 2 महिने एकच विषय वाचत बसणं, जर तुम्हाला असं कोणीतरी सांगितलेलं असेल किंवा जर तुमचा असा अभ्यास करायचा दिशा तुमची तशी असेल तर तुम्ही पूर्णपणे चुकीच्या दिशेने जात आहात. ओके, सो हे तुम्ही करत असाल तर आजच बदलायचं आहे की तुमचा पॉलिटी 12 ते 15 दिवसामध्ये संपलाच पाहिजे, तुमची फर्स्ट रीडिंग 12 ते 15 दिवसामध्ये संपलीच पाहिजे. आता पॉलिटीमध्ये जर तुम्ही महत्त्वाचे घटक बघाल तर पॉलिटीमध्ये कोणकोणते असे घटक आहेत जे महत्त्वाचे आहेत, तर मी असं म्हणेन की पॉलिटीमध्ये 30 घटक आहेत जे की महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, सो जर 30 घटक महत्त्वाचे असतील तर मग मी दिवसाला 3 घटक वाचू शकते का? हो, मी दिवसाला 3 घटक जे आहेत हे मी 3 घटक दिवसाला वाचू शकते. दिवसाला मी 3 घटक वाचू शकते. किती पेजेस, आता जर समजा मी घटकानुसार म्हणतेय, तुम्ही पेजेसनुसार पण काउंट करू शकता त्याला, की दिवसाला माझे 50 ते 60 पेजेस झाले पाहिजेत, किंवा मग मी म्हणेन अति नवीन आहोत आपण, सो 40 पेजेस घेऊया आपण. ठीक आहे, जर तुम्ही कोळंबे सरांचं पॉलिटीचं जर पुस्तक बघितलं, मी त्यालाच जास्त प्रेफरन्स देते, सो माझं म्हणणं असेल जर तुम्ही नवीन विद्यार्थी आहात आणि तुम्ही पॉलिटीचा अभ्यास करत असाल तर कोळंबे सरांच्या पुस्तकापासून सुरुवात करा. तुम्ही डायरेक्ट लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक घ्याल आणि तुम्ही तिथून वाचायला घ्याल आणि तुम्ही म्हणाल की काय मॅडम सांगता आणि आम्ही 10 ते 12 दिवसांमध्ये ही 700-800 पानं कशी संपवायची, तर मी त्या पुस्तकाबद्दल बोलत नाहीये. मी कोळंबे सरांच्या पुस्तका संदर्भात बोलत आहे. मी त्याच पुस्तकासंदर्भातच हे जे काही आहे नियोजन आपलं, सो त्या पुस्तकासंदर्भात असेल. सो मी म्हणेन की त्याच्यामध्ये 30 घटक आहेत आणि जर त्यांच्या पानांची संख्या बघितली किंवा पेजेस जर बघितले तर ते 300 पेजेस आहेत.
ठीक आहे. सो जर 300 पेजेस असतील तर माझे किती होतील? 30 पेजेस होतील, ठीक आहे, दिवसाला. पण काही घटक असे आहेत जे खूप मोठे आहेत, ठीक आहे. म्हणजे पेजेसनुसार बघितलं तर मी म्हणेन 30 ते 40 पेजेस फुल कॉन्सन्ट्रेशनने वाचून झालेच पाहिजेत प्रत्येक दिवशी, तरच समजा की तुम्ही अभ्यास करताय. जर तुमचं इतकं जर होत नसेल तर मग तुम्ही अभ्यास करत नाही. ओके, ठीक आहे. सो दोन गोष्टी तुम्हाला बदलायच्या आहेत जर तुम्ही अशा करत नसाल तर. एक तर सुरुवातीला जर तुम्ही 30-40 पेजेस दिवसाला वाचत नसाल म्हणजे तुम्ही फारच स्लो वाचत आहात किंवा तुमची दिशा चुकीची आहे किंवा तुम्ही काहीतरी भलतंच वाचत आहात. दुसरी गोष्ट, जर तुमच्या दिवसाला 2 किंवा 3 घटक वाचून होत नाहीये, आता याच्यामध्ये मी अपवाद पण तुम्हाला सांगणार आहे. सो जर तुमचे लहान लहान घटक आहेत, जसं की मार्गदर्शक तत्व आहेत, मूलभूत कर्तव्य आहेत, त्यानंतर पहिला घटक आहे घटना निर्मिती आहे. सो असे जर तुमचे घटक 3 घटक किंवा 2 घटक जर तुमच्या दिवसाला होत नाहीयेत म्हणजे तुम्ही अभ्यास करत नाही. ठीक आहे. सो या 2-3 गोष्टी तुम्हाला समजूनच घ्यायच्या आहेत. ठीक आहे. आपलं नियोजन असं आहे की दिवसाला माझे 3 घटक झालेच पाहिजेत. जर मी फुल फोकसने अभ्यास करत आहे, जर मी फुल फोकसने मला येणारी कंबाईन, येणारी राज्यसेवा जर मला पास करायची असेल तर माझा इतका अभ्यास झालाच पाहिजे. आता फक्त इतकंच करायचं नाही, तर ह्यासोबत पण दुसऱ्या गोष्टी करायच्या, पण आपण हळूहळू पुढे जाऊ. आता हे झालं माझं एका पुस्तकाबद्दल, 300 पेजेसचं पुस्तक आहे आणि माझे 3 घटक दिवसाला होत आहेत किंवा मग 30 ते 40 पेजेस माझे दिवसाला होत आहेत. पण मग जेव्हा संसदेसारखा घटक येतो तेव्हा माझा एकच घटक होणार दिवसाला, पण संसद हा घटकच 50 पानांचा आहे. सो एक घटक माझा दिवसभरात झालाच पाहिजे. मी आज अर्धा संसद वाचेन आणि मग मी उद्या अर्धा संसद वाचेन, चालणार नाही. संसदेला सुरुवात केली सकाळी की संध्याकाळपर्यंत तुमचा संसद हा घटक व्यवस्थित वाचून झाला पाहिजे. आता रिव्हिजन वगैरे वगैरे त्याच्या सगळ्या संदर्भात आपण पुढे पुढे पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आता आपल्याला दिवसाचं काय नियोजन असेल पाहिजे, आपण याच्यावर फुल फोकस करतोय. ठीक आहे. सो दिवसाला कमीत कमी 30 ते 40 पेजेस ऑर आयदर तुमचे 2 घटक किंवा 3 घटक. जर संसद असा घटक असेल किंवा मग मूलभूत हक्क जर असा घटक असेल, सो तुमचा एक घटक झाला, ठीक आहे, कारण त्याचे पेजेस त्याच्यामध्ये कव्हर होऊन जातात. 2-3 घटकांचे पेजेस, इथे 50 पानांचा मूलभूत हक्क आहे, 50 ते 60 पानांचा संसद आहे, सो तुमचा एकच होणार. सो एक होणं अपेक्षित आहे तिथे. पण जिथे तुम्ही महाधिवक्ता वाचता, जिथे तुम्ही महान्यायवादी वाचता, जिथे तुम्ही कॅग वाचता, ज्या ठिकाणी तुम्ही मंत्रिमंडळ आणि मुख्यमंत्री वाचता, जेव्हा तुम्ही पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्रिमंडळ वाचता तेव्हा हे एक एकच पानांचे घटक आहेत, तर त्या दिवशी तुमचे 4 घटक व्हायला काहीच हरकत नाही. सो ऑन the whole आपण 3 3 3 3 घटकांच्या समरीवरती जा किंवा मग 30 ते 40 पेजेसवरती जा, तुमचा तितका दिवसाला अभ्यास झालाच पाहिजे, तुमचा तितका दिवसाला अभ्यास झालाच पाहिजे. ओके, हा झाला. आता तुमचं हे तर कंपल्सरी, ठीक आहे. सो जर असा आपण विचार केला आणि आपण 10च्या ऐवजी मी 15 दिवस देते तुम्हाला, जर 15 दिवस, ठीक आहे, सो 15 दिवस जर तुमचे एका सब्जेक्टसाठी जर गेले तर मग तुमचे 2 महिन्यांमध्ये, 2 महिने का 1 महिना, एका महिन्यामध्ये 2 विषय तुमचे झाले पाहिजेत. सो अशा पद्धतीने आपले मुख्य घटक किती आहेत, तर आपले मुख्य घटक आहेत किंवा मुख्य विषय आहेत 6, ठीक आहे, हे 5 आहेत, 6. सो 6 घटक आहेत आपले मुख्य. आता याच्यातला जो 6वा घटक आहे किंवा याच्यातला जो गणित बुद्धिमत्ता आहे हा तुम्ही एकदाच बसलात आणि सगळं एकदाच वाचून काढलं तर होणार आहे का? नाही. सो तुम्हाला प्रत्येक दिवशी 1 तास, प्रत्येक दिवशी 1 तास, हां, प्रत्येक दिवशी 1 तास तुम्ही करंट अफेअर्ससाठी काहीही करा. म्हणजे समजा करंट अफेअर्ससाठी तुम्ही परिक्रमा करता, म्हणजे जे मंथली मॅगझिन्स असतात, पृथ्वीच्या परिक्रमा आहेत त्या आहेत, किंवा मग सिम्प्लिफाईडचे 3-3 महिन्यांचे मॅगझिन आहेत ते आहेत, किंवा मग अभिनवचे मॅगझिन आहेत ते आहेत, किंवा मग इतर कोणतेही मॅगझिन जे काही तुम्ही वापरता ते त्या पुस्तकातली. आता जर परिक्रमा आपण म्हणालो तर एक परिक्रमा असते 100 पानांची, ठीक आहे. सो एक परिक्रमा 100 पानांची असते. सो या 15 दिवसांमध्ये तुम्ही दिवसाला 20 पानं त्याच्यातली वाचू शकता. आता ती कशी वाचायची, त्याच्यातले किती धडे म्हणजे सॉरी किती तुमचा भाग त्याच्यातला कव्हर झाला पाहिजे, आणि परिक्रमा असतील किंवा करंटचे मॅगझिन्स असतील कसे फास्ट वाचायचे, सो ते मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये घेईन. सो तेव्हा आपण तिथे ते कव्हर करू. पण तुमचे 20 पेजेस, मग तुम्ही कुठलंही वाचत असाल, काहीही वाचत असाल, हां मी आता म्हणजे कुठल्याच एकावर फोकस नाही करत आहे, सगळंच मी करंट अफेअर्स धरतेय. सो त्याच्यात तुम्हाला 20 पानं एका तासात वाचायचीच आहेत. आता ही तुम्ही म्हणाल की त्या सब्जेक्टची 40 पानं आमची दिवसभरात झाली नाही मॅडम, मग एका तासात किंवा हां एका तासात किंवा 1-1.5 तासात परिक्रमाची 20 पानं कशी होतील? कारण जेव्हा आपण 40 पानं वाचतो तिथे एकच विषय वाचत असतो, तेव्हा तो थोडासा रटाळ आपल्याला वाटू शकतो किंवा आपला थोडा इंटरेस्टमध्ये कमी होतो, कधी जास्त होतो, कधी खूप चांगला इंटरेस्ट वाढतो, कधी मूड नसतो, कधी वाचत असतो पण डोक्यात काहीतरी वेगळे विचार असतात, कधी वाचत असतो पण लक्ष नसतं, कधी वाचताना खूप छान कळतं, कधी वाचताना अजिबात कळत नाही. सो ह्या सगळ्या फेजेस अख्ख्या दिवसभरात येऊन जातात, ठीक आहे. सो त्यामुळे ती 40 पानं आपली ठीक आहेत. पण जेव्हा तुम्ही परिक्रमा वाचता किंवा जेव्हा तुम्ही करंट अफेअर्स वाचता, जेव्हा तुम्ही चालू घडामोडी वाचता, त्यावेळेस मात्र खूप इंटरेस्टिंग गोष्टी तुम्ही वाचत असता. जगभरात घडणाऱ्या, देशामध्ये घडणाऱ्या, राज्यामध्ये घडणाऱ्या, आपल्या जिल्ह्यात घडणाऱ्या, क्रीडाच्या क्षेत्रामध्ये घडणाऱ्या, पुरस्कारांच्या संदर्भात घडणाऱ्या अशा खूप इंटरेस्टिंग गोष्टी वाचता. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही सुरुवातीला वाचता तेव्हा फक्त हेडिंग वाचायची, हे एकच गोष्ट डोक्यात असू द्या की जेव्हा तुम्ही सुरुवातीला वाचता तेव्हा फक्त हेडलाईन्स वाचतो. कसं आपण पानांमध्ये किंवा वृत्तपत्र आहे, वृत्तपत्र किंवा न्यूजपेपर म्हणा, याच्यात जसं आपण हेडलाईन वाचतो सेम त्याच पद्धतीने तुम्हाला करंट अफेअर्स वाचायचे आहेत. म्हणजे फक्त हेडिंग वाचायच्या, फक्त हेडिंग वाचायच्या. मग आतलं कधी वाचायचं तर मग आपण ते नंतर बोलू, ते नंतर वाचायचं. आधी काय वाचायचं, फक्त हेडिंग.
आणि तुम्हाला हेडिंग तर कळू द्या की बाबा नारायणन आहेत तर यांची इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे, बस ठीक आहे. मग ती इस्रोची माहिती खाली दिलेली आहे, ते के नारायणन आहेत त्यांची माहिती संपूर्ण खाली दिलेली आहे, ती आपण नंतर वाचू. आपण वाचताना फोकस कशावर करतोय, त्या हेडिंगवर करतोय. सो वाचताना फक्त हेडिंग वाचायची, हे कायम तुमच्या डोक्यात असू द्या. या इतक्या बारीक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कोणीच सांगणार नाही, ह्या इतक्या बारीक गोष्टी आहेत ज्या करणं खूप गरजेचं असतं, पण अजिबात याच्याकडे आपलं लक्ष नसतं. सो ह्या सगळ्या गोष्टी अतिशय बारकाईने बारकाईने तुम्हाला करायच्या आहेत, ठीक आहे. हे तर झालं करंट अफेअर्सबद्दल. आणि दुसरं काय राहिलं आपलं, मॅथ्स आणि रिझनिंग राहिलं. तर मी तर म्हणेन की जेव्हा तुम्ही नवीन आहात, एकदा तुमचा थोडासा जोम बसू दे, किंवा काय म्हणतो आपण त्याला, की एकदा तुमचा जम बसू दे सब्जेक्टवरती, मग तुमचं जर मॅथ्स रिझनिंग चांगलं असेल तर तुम्ही नंतर एक विषय झाल्यानंतर पण तुम्ही मॅथ्स रिझनिंग घेऊ शकता. पण जर सोबत तुम्हाला मॅथ्स रिझनिंग घ्यायचं आहे तर मग एक टॉपिक घ्यायचा आणि 5 ते 6 दिवस एकच टॉपिक करायचा. जसं की समजा मी सुरुवातीला आता घेतलाय वयवारी, तर त्या वयवारीचीच सगळी गणितं मी 5 ते 6 दिवस सॉल्व्ह करणार. मग मी दुसरा टॉपिक घेणार सरासरी, मग मी 5 ते 6 दिवस फक्त सरासरीच करणार. तिसरा मी घेतला सरळ व्याज चक्रवाढ व्याज, मग मी 5 ते 6 दिवस तोच करणार. मग जर समजा 5 5 5 5 दिवस किंवा 6 दिवस म्हणू, 8 दिवस पकडा एका सब्जेक्टला, म्हणजे एका टॉपिकला, हां, तर मग तुमचे एका महिन्यामध्ये कमीत कमी 4 टॉपिक होतील. सो एका महिन्यात आपलं काय झालं, 4 टॉपिक झाले. त्यानंतर परिक्रमा जी काही आपण वाचत आहोत त्याच्या फक्त हेडिंग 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 वाचत जायची. एका आठवड्यामध्ये तुम्ही एक परिक्रमा वाचा किंवा संपूर्ण महिन्यामध्ये 3 महिन्यांचं मासिक आहे ते वाचून काढा, किंवा कसंही, हे तुमच्यावरती आहे. आणि एका महिन्यामध्ये तुमचे 2 विषय झाले. सो अशा पद्धतीने हे 2 विषय 2 विषय 2 विषय असं कमीत कमी 3 महिने किंवा 3.5 महिन्यांमध्ये तुमचं सगळं वाचून झालंच पाहिजे, तरच तुम्ही या आत्ताची जी स्पर्धा परीक्षा ज्या इतक्या फास्ट झालेल्या आहेत, स्पर्धा परीक्षा ज्याच्यामध्ये आपण म्हणतो ना की प्रचंड स्पर्धा, तर त्या प्रचंड स्पर्धेत अतिशय काय म्हणूया आपण त्याला, खूप म्हणजे प्रचंड स्पर्धाच म्हणू त्याला आपण, आणि जीवघेणी स्पर्धा, अक्षरशः जीवघेणी स्पर्धा. कारण या स्पर्धा परीक्षांच्या चक्रामध्ये आपण अडकलो तर मग आपण प्रचंड इतक्या वाईट अवस्थेमध्ये इथे अडकून बसतो की आपल्याला धड म्हणजे त्याचा अभ्यास पण करता येत नाही आणि याच्यातून बाहेर पण पडता येत नाही. आपला अभ्यास होत पण नाही आणि आपण हे सगळं सोडून पण देऊ शकत नाही. कारण आपण नेहमी आपल्या मेंदूमध्ये एक अशी स्थिती येऊन राहते की आत्ता मला सगळं कळालंय आणि आत्ता मी नाही सोडू शकत, आत्ता मला सगळं येतंय, मी थोडंसं केलं तर माझं होणार आहे, मी थोडंसं केलं तर माझं होणार आहे. ही सिच्युएशन तुमची थोड्या दिवसानंतर येणार आहे. आणि जर तुम्हाला या सगळ्या सिच्युएशनमध्ये अडकून बसायचं नसेल, या सगळ्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला स्वतःचं आयुष्य घालवायचं नसेल, आयुष्यातले अतिशय महत्त्वाची वेळ, अतिशय महत्त्वाचं तारुण्य जेव्हा तुम्हाला जेव्हा तुमच्या घरचे किंवा तुम्ही स्वतः आणि तुमच्या घरचे तुमच्याकडे खूप आशेने बघत आहेत की माझा मुलगा, माझी मुलगी आता खूप चांगल्या नोकरीला लागणार आहे आणि आमचं सगळं बदलून जाणार किंवा आमचं घर सगळं चांगलं चालणार आहे, तुम्ही जे सगळी बघितलेली स्वप्न आहेत हे सगळं जर तुम्हाला खरोखर लवकरात लवकर पूर्ण करायचं असेल तर अशाच पद्धतीने तुमचा अभ्यास झाला पाहिजे. आणि काही विद्यार्थ्यांना असं वाटेल की हे तर पॉसिबल नाहीये, पण हे पॉसिबल आहे, हे प्रॅक्टिकल आहे, हे प्रॅक्टिकल करणं पॉसिबल आहे. फक्त तुम्ही सुरुवात करा, तुमच्या मेंदूची मनस्थिती अशी बनवा की मी हे करू शकतो आणि मी दिवसात 2 चॅप्टर 3 चॅप्टर वाचूच शकतो. ह्यासाठी पहिलं स्वतःला तयार करा आणि तरच या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी करायला तुम्ही तयार असाल. तुमच्या मनाची स्थिती किंवा तुमचा मेंदू हे सगळं स्वीकारेल. नाहीतर जसं चालतं की 4 महिने एकच विषय, म्हणजे मी एका विषयाचा क्लास लावायचा आणि 4 महिने मी एकच विषय करत बसायचं, हा अभ्यास नाही. पुढचे 4 महिने दुसरा विषय, पुढचे 2 महिने दुसरा विषय, पुढचे 2 महिने दुसरा विषय आणि 1 वर्ष निघून जातं सगळं. आणि मेंदूत असतं काय, तर मेंदूत काहीच नसतं. मेंदूत फक्त धड्यांची नावं असतात, अभ्यास काहीच नसतो. मेंदूत फक्त आठवतं की पॉलिटी आहे, मेंदूत फक्त आठवतं की ठीक आहे मूलभूत हक्क आहेत, मार्गदर्शक तत्व आहेत, मूलभूत कर्तव्य आहेत, संसद आहे, राज्य विधानमंडळ, सगळं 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 आहे. पण 120 आलं, 122 आलं, 124 आलं, 116 आलं, 115 आलं, 89 आलं किंवा 79 आलं किंवा 52 कलम आलं, 55 कलम आलं, 153 आलं, काहीच आठवत नाही. आठवतं की ठीक आहे राज्यपालाचं असेल, राष्ट्रपतीचं असेल, पण नक्की काय ते आठवत नाही. मग असा अभ्यास काहीच कामाचा नाही. आणि आज म्हणजे आज खरंच या 24 आणि 25च्या या वर्षांमध्ये तरी अशा अभ्यासाला मला वाटत नाही की कुठल्या अंतिम फायनल पोस्टपर्यंत तुम्ही लवकर पोहोचू शकाल. आणि जर तुम्हाला अंतिम पोस्टपर्यंत लवकरात लवकर पोहोचायचं असेल तर 3 महिने, 4 महिने, सुरुवातीचे 5 महिने खूप चांगला अभ्यास करा, खूप चांगला अभ्यास करा, परत त्याचीच रिव्हिजन करा, परत त्याचेच प्रश्न सॉल्व्ह करा, परत त्याचेच PYQ पाठ करा, परत त्याचीच रिव्हिजन करा आणि जी काही परीक्षा येईल ती अगदी फुल फोकसने एकदम पूर्ण तयारीने द्या. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुमचा हा अभ्यास झाला पाहिजे. आणि जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमच्या सगळ्यांचा की दिवसात किती तास अभ्यास व्हायला पाहिजे, तर मी तेच म्हणेन, जर तुमचे 2 धडे 2 तासातच वाचून झाले, तुमचे 2 धडे 4च तासात वाचून झाले तर बास 4 तासांचा अभ्यास. पुढचं 1 तास किंवा 1.5 तास तुमचा याला करंट अफेअर्सला जाईल. सो 5-5.5 तास अभ्यास झाला. पण किती तास अभ्यास झाला पाहिजे? कमीत कमी सुरुवातीला तुमचा 7 ते 8 तास अभ्यास झाला पाहिजे. एका वेळेस जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसता त्यावेळेस तुमचा कमीत कमी 2 तास अभ्यास झाला पाहिजे. म्हणजे एका वेळेस जेव्हा तुम्ही अभ्यास करायला बसाल त्यावेळेस कमीत कमी 2 तास तुमची रीडिंग झालीच पाहिजे. आणि तरच असे 2 तास, 2 तास, 2 तास, 2 तास, सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्र, बस 8 तास अभ्यास करा. हे सगळं पॉसिबल आहे, हे सगळं पॉसिबल आहे, पण जर योग्य दिशेने केलं तरच पॉसिबल आहे. ठीक आहे. आता ज्या पद्धतीने आपण हे सगळं बोललो सो त्याच नियोजनावरती किंवा त्याच प्लॅनिंगवर आधारित आपण लीडर्स मेंटरशिप आपल्या ॲपवरती स्टार्ट केलेली आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला 2 दिवस आहेत, 3 दिवस आहेत, याच्यामध्ये तुम्हाला तेवढ्या दिवसांचं टार्गेट आहे. 3 चॅप्टर तुम्हाला करायचे, त्यासाठी तुम्हाला 2 दिवस दिलेले आहेत अभ्यास करायला. त्याच्यानंतर त्याची तुमची लगेचच टेस्ट असणार आहे, ऑनलाईन टेस्ट असेल, त्याबद्दलची सगळी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. मगाशी जे सांगितलं की तुम्ही नवीन असा किंवा जुने असा, जर तुम्ही नवीन असाल तर जी बॅच करणं मस्ट आहे आत्ताच्या याच्यामध्ये कुठलीही परीक्षा देण्यासाठी, तर ती म्हणजे PYQ ॲनालिसिसची बॅच. तुमचा अभ्यास सुरुवातीच्या टप्प्यात असो किंवा तुमचा अभ्यास अंतिम टप्प्यात असो, तुमची रीडिंग झालेली असो किंवा तुमची रीडिंग झालेली नसो, तरीसुद्धा PYQ ॲनालिसिसची बॅच अतिशय महत्त्वाची आहे. आणि ती बॅच केल्यानंतर जवळजवळ 50 ते 60% तुमचा अभ्यास हा कव्हर होतो, कंप्लीट होतो. तुम्हाला एक गोष्ट कळते की नक्की मला कशाचा अभ्यास करायचा आहे, नक्की कोणते मुद्दे आहेत ज्यांचा मला अभ्यास करायचा आहे. ओके, सो आता जे आपण म्हणालो की महत्त्वाचे मुद्दे, सो प्रत्येक विषयांचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत जे तुम्हाला सुरुवातीला आलेच पाहिजेत, अभ्यास करताना ज्याच्यावर तुम्ही जास्त फोकस केला पाहिजे, त्या सगळ्या मुद्द्यांची लिस्ट मी टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे आपल्या. सो तिथून ते सगळे मुद्दे जे आहेत महत्त्वाचे मुद्दे, त्याची ती PDF आहे तर ती प्रिंट काढून घ्या. 2-2 3-3 पेजेस असतील एका सब्जेक्टचे, तेवढी प्रिंट काढून घ्या आणि वाचताना जेव्हा तुमच्या पुस्तकामध्ये ते घटक येतील त्याच्यावर जास्त फोकस करा, कारण त्याच्यावर प्रश्न हमखास येणार आहे. सो त्यामुळे ते महत्त्वाचे मुद्दे, PYQ analysis आणि आता जे काही आपण सगळं बोललो, सो या सगळ्याचा जर तुम्ही व्यवस्थित हे सगळं जर फॉलो केलं तर नक्कीच तुमचा येणारी परीक्षा, मग कुठलीही परीक्षा असू दे, 4 महिन्यावर असू दे, 6 महिन्यावर असू दे, तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळायला आणि तुमची प्रिलिम्स क्रॅक करायला नक्कीच तुम्हाला याच्यामधून मदत होईल. ठीक आहे, थांबूया आपण इथे.